सुप्रभात मित्र हो. antarang या सदरामध्ये मी विठ्ठल शितोळे सर आपणा सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करत आहे. माणूस कितीही उंचीवर गेला, विदेशात गेला किंवा कितीही मोठ्या शहरात राहिला तरी त्याचं एक मन मात्र सारखं त्याला खुणावत असतं आणि म्हणत असतं, गड्या आपला गावच बरा. गावची माती, गावचं माणूस, गावची मित्रमंडळी, या सगळ्या सगळ्या गोष्टी त्याला ओढून आणत असतात. आणि पण जेव्हा तो गावात पाऊल टाकतो आणि गावातली ती सार्वत्रिक निवडणूक पाहतो ना, तेव्हा मात्र त्याचं मन विषण्ण होतं. आणि मग एका अनामिक कवीला म्हणावंसं वाटतं, रात्री माझा गाव विकताना पाहिला. तो अनामिक कवी म्हणतो, निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझा गाव विकताना पाहिला, कुठे हजारात कुठे पाचशेत बर्बाद होताना पाहिला. गावाला घडवण्याचे आमिष दाखवून गाव मटण आणि दारूत बुडताना पाहिला. निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझा गाव विकताना पाहिला. इतक्या दिवस साड्या ओढणारा अचानक साड्या वाटताना दिसला. मटणाच्या तुकड्यात दारूच्या बाटलीसाठी गरीबाला मी लाचार होताना पाहिला. रात्री मी माझा गाव विकताना पाहिला. पैशापुढे स्वाभिमान स्वतःचा विकताना पाहिला. पुन्हा गरीब बिचारा गरीबच राहिला. त्याच्या डोळ्यातला तो निर्दयी स्वार्थ मी माझ्या डोळ्यांनी पाहिला. निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझा गाव विकताना पाहिला. गरिबांना पायदळी तुडवणारा आता त्यांच्या पाया पडताना दिसला. गरिबांच्या झोपडीकडे जाताना त्याचे जोडे केवढे घासले, पण वरवरच्या प्रेमाचा डाव मी त्याच्या तोंडावर पाहिला. निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझा गाव विकताना पाहिला. लोकशाही ढाब्यावरच बसून त्याने तोडलेत गरिबांचे लचके. लोकशाही ढाब्यावरच बसून त्याने तोडलेत गरिबांचे लचके. आज दडपशाही मतदानाला आणली. गावाच्या स्वप्नांची सुंदर रांगोळी त्या फुकट वाटलेल्या दारूनेच धुतली. त्या वाटणाऱ्या, त्या वाहणाऱ्या विषारी दारूत आज माझा गावही वाहिला. मटणाच्या चुऱ्यापायी पुन्हा 5 वर्ष गरीबच राहिला. निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझा गाव विकताना पाहिला. कुठे हजारात कुठे पाचशेत बर्बाद होताना पाहिला.
निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझा गाव विकताना पाहिला. त्या अनामिक कवीच्या कल्पनेतील गावाला अगदी मनापासून सलाम, अभिवाचन विठ्ठल शितोळे सर.